Safal india safal, सत्य और हकीकत.
नमस्कार. SHREE PRODUCTION प्रस्तुत safal india safal या वेब सिरीजमध्ये मी नेहा दोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आजपर्यंत आपण विविध क्षेत्रातल्या दिग्गजांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांच्या यशाचं गमक जाणून घेतलं. आज आपल्यामध्ये एक आणखीन दिग्गज व्यक्तिमत्व उपस्थित आहे. सिनेकलाकार, गायक, रंगभूमी कलाकार, व्हॉइस ॲक्टर, हिंदी आणि मराठीमध्ये नावाजलेले ॲक्टर माननीय श्री सुमित राघवनजी. safal india safalच्या व्यासपीठावर स्वागत आहे सुमित राघवनजी यांचं. नमस्कार सुमितजी.
नमस्कार नमस्कार.
सुमितजी, या क्षेत्रामध्ये तुम्ही ठरवून आलात की योगायोगाने आलात?
नाही, असं काही ठरवलं नव्हतं. एका शिबिरातनं सुरुवात झाली या क्षेत्राची आणि मग तिकडनं आवड निर्माण झाली. तशा पद्धतीने मग या क्षेत्रात पाऊल ठेवलं.
आम्ही तुमचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की बालपणापासून तुम्ही थोडं थोडं या क्षेत्रामध्ये, आणि काळ जर आपण बघितला तर ऑलमोस्ट 30 ते 35 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहे.
हो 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 हो
तर कसा वाटतो हा दीर्घ अनुभव झाला 30-35 वर्षाचा?
हो. म्हणजे आनंद वाटतो की अजूनही मी आहे या क्षेत्रात आणि कार्यरत आहे आणि नवनवीन भूमिका करायला मिळत आहेत मला. बालकलाकार म्हणून सुरुवात झाली होती, पण आज मागे वळून बघता असं वाटतं की जेव्हा लहानपणी जेव्हा आपण एखादी ॲक्टिव्हिटी करतो किंवा तेव्हा असं काही ठरवून आपण करत नाही की बाबा पुढे जाऊन करिअर ह्याच्यातच करायचं, कारण तेवढी आपल्याला कळतही नसतं आणि आईवडिलांनाही फारसं माहीत नसतं. आईवडिलांना असं वाटत असतं की बाबा हां ठीक आहे, हा ह्याच्यात रुळला आहे तर रुळू दे. आणि आईवडील जे सर्वसाधारण आईवडील करतात तसं मला गाण्याच्या क्लासलाही टाकलं होतं, मला अभिनयाच्या कार्यशाळेतही टाकलं होतं. तर त्यामुळे असं वाटलं होतं की ह्यातलं काहीतरी त्याला आवडायला लागेल आणि तसंच झालं. अभिनय पुढे पुढे आवडू लागला आणि मग करिअर त्याच्यातच झालं.
डबिंग आर्टिस्ट म्हणून तुमची कशी काय सुरुवात झाली?
नाही, ते अगदीच तेव्हा डबिंग हे काय माझं करिअर नव्हतं. त्या काळात पैशाची गरज होती, चणचण होती आणि म्हणून ह्या क्षेत्राकडे वळलो, कारण तेव्हा अभिनयाच्या फारशा संधी येत नव्हत्या. मग आमचे काही मित्र होते, ते डबिंग आर्टिस्ट होते. मग त्यांनी सांगितलं की सुमित तू डबिंग का नाही करत, तर अशा रीतीने मी तिकडे वळलो होतो. पण ते अगदीच तो एक म्हणतात ना पार्ट टाईम जॉब असल्यासारखं होतं ते.
गेली अनेक वर्ष तुम्ही या क्षेत्रात कार्यरत आहात, जवळजवळ 35 एक वर्ष झाली असतील. सुरुवातीच्या काळात तुम्ही तू तू मैं मैं, साराभाई व्हर्सेस साराभाई असे सिरियल्स केले आणि आता रंगभूमी, TV, cinema असे अनेक क्षेत्र करताय. तर आधीचं सिरियल आणि आत्ताचं सिरियल ह्याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
बदल झालेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक चांगली बाजू असते, एक वाईट बाजू असते. आज बऱ्यापैकी म्हणजे नटांना किंवा क्रिएटिव्ह माणसाला काम मिळण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आज ऑप्शन्स एवढे निर्माण झालेले आहेत की डिजिटल प्लॅटफॉर्म पण आलेला आहे, टेलिव्हिजनचे तर असंख्य चॅनल्स आहेत आणि त्यात वेगवेगळ्या भाषांचे चॅनल्स आहेत, हिंदी, मराठी आणि मग बाकीचेही रिजनल लँग्वेजेस आहेत. त्यामुळे ते एका अर्थी बरं झालेलं आहे की टेलिव्हिजन आणि डिजिटलवर ऑप्शन्स भरपूर असल्यामुळे काम भरपूर आहे. पण ही चांगली जमेची बाजू झाली, पण तशीच त्याची फ्लिपसाईड अशी आहे की कामाचा दर्जा बऱ्यापैकी खाली झालेला आहे, कारण सतत सतत काही ना काहीतरी नवीन नवीन करत राहावं लागतं. रायटर्सना इतके थॉट्स असे लवकर लवकर डोक्यात तयार होत नाहीत, त्याला वेळ लागतो आणि मग त्यामुळे कुठेतरी त्या प्रोजेक्टचा दर्जा थोडा खालावत जातो. तर ही गोष्ट तेव्हा नव्हती, म्हणजे 30-40 वर्षांपूर्वी, कारण तेव्हा टेलिव्हिजनच खूप छोटा होता. 10 वाजून 40 मिनिटांनी रात्री टेलिव्हिजन बंद व्हायचं. आज टेलिव्हिजन बंद होत नाही, टेलिव्हिजन 24 तास चालू असतो.
बरोबर, म्हणजे भरपूर क्वांटिटी निर्माण झाल्यामुळे क्वालिटी ढासळली आहे असं आपण म्हणू शकतो.
बरं, क्वालिटी अफेक्ट झालेली आहे. खरं आहे, खरं आहे.
हिंदी डबिंग आर्टिस्ट म्हणून काम करताना तुमचा आवाज अगदी हॉलिवूडपर्यंत पोचलाय, तर मग हॉलिवूडमधला फेवरेट ॲक्टर किंवा ॲक्ट्रेस असे कोणी आहेत का?
नाही, असं काही नाही, सगळेच आवडते कलाकार आहेत. म्हणजे इंग्लिशमधले, हॉलिवूडमधले बरेच कलाकार आहेत जे आवडते आहेत. पण तेच म्हणतो की ते त्यावेळेला ते डबिंग त्यांचं करायचो, कारण आम्ही ते हिंदीत करायचो. इकडचं एक ते हिंदीचं एक डबिंगचं मार्केट खूप मोठं होतं, आजही ते खूप मोठं आहे. तर त्यामुळे त्या त्या काळात एक 2-1 वर्ष मी केलं होतं डबिंग, बस. त्याच्यापेक्षा मला काही फारसं <laughs> त्याच्याशी काही संबंध नाही त्या क्षेत्राशी.
TV serial, drama, ad, रंगभूमी असं सगळंच तुम्ही केलेलं आहे, तर यातलं कोणतं क्षेत्र नक्की तुम्हाला आवडतं आणि का? आणि मराठी जास्त आवडतं की हिंदी जास्त आवडतं?
मला असं नाही वाटत की हे चांगलं आहे आणि हे दुय्यम आहे, कारण शेवटी नट म्हटल्यानंतर तो कुठेही त्याला उत्तमच काम करायचं असतं. ते मग मग त्यापेक्षा मग मग घरी बसलेलं बरं. त्यामुळे मला असं वाटतं की टेलिव्हिजनवर सुद्धा मी उत्तम प्रोजेक्ट्समध्ये माझं नाव, मला त्यात काम करायची संधी मिळाली. चित्रपटसुद्धा उत्तम चित्रपट माझ्या वाटेला आले आणि आता रंगभूमीवर सुद्धा हॅमलेटसारखं नाटक आहे किंवा त्याच्या आधी लेकुरे उदंड झाली केलं किंवा 103 केलं. तर मला असं वाटतं की ते प्रत्येक ते त्या त्या नटावर अवलंबून आहे की तो कुठल्या प्रकारचं काम त्याला कुठल्या प्रकारचं काम तो निवडतो. सरधोपट आपल्याला तेच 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 काम करत राहिल्यानंतर मग तो तुम्हाला फारसा इंटरेस्ट राहत नाही, तो इंटरेस्ट तुमचा कमी होत जातो आणि मग ते तुमच्या कामातही दिसायला लागतं.
पोचतोपणा येतो त्याच्यामध्ये.
हां, जोपर्यंत तुम्हाला स्वतःला एखादं पात्र किंवा एखादं प्रोजेक्ट चॅलेंज करत नाही, काहीतरी करावंसं वाटत नाही, तोपर्यंत मी तसं करत नाही. मी उगाचच पैशांसाठी म्हणून काम करत नाही.
कलाकार म्हणून आपला कस लागला पाहिजे तर तिथे ते वर्क सॅटिस्फॅक्शन मिळतं आपल्याला.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अलीकडेच डॉक्टर काशीनाथ घाणेकर या चित्रपटामध्ये तुम्ही डॉक्टर श्रीराम लागूंची भूमिका केली आणि एक प्रेक्षक म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की ती भूमिका तुम्ही केली नाही तर तुम्ही ती जगवलीत, तर इतकं परफेक्शन तुम्ही कसं काय आणलं त्या भूमिकेमध्ये?
नाही, असं काही नाही आहे परफेक्शन वगैरे. अभिनय हे एकमेव क्षेत्र असं आहे की ज्याच्यामध्ये परफेक्शन असं नसतं. गाण्यात जसं परफेक्शन असतं की गाण्यात जर तुम्हाला एखादा सूर लावायचा असेल तर तुम्हाला तोच सूर लावावा लागतो. अभिनयात तसं नसतं. अभिनयात समजा मी एखादं वाक्य एका पद्धतीने म्हणालो तर त्याला 1000 परम्युटेशन कॉम्बिनेशन्स असतात. ते तसंच मी जे घेतलं तेच योग्य आहे असं नसतं. तर त्यामुळे म्हणूनच अभिनय आणि गाणं ह्याच्यामध्ये हाच खूप मोठा फरक आहे की अभिनय आपलं गाणं जे आहे हे माझ्या लेखी खूप श्रेष्ठ आहे, खूप काय म्हणू त्याला, खूप पवित्र आहे, कारण त्याच्यात काही खोटेपणा नसतो. अभिनयात पुन्हा आपापले विचार असतात, आपापली पद्धत असते रोलकडे बघायची. तर तसंच झालं घाणेकर चित्रपटाच्या बाबतीत. जेव्हा मला विचारला हा रोल करायचा, रोल जेव्हा आला माझ्यासमोर, तेव्हा मी हाच विचार केला होता की एकतर नक्कल करायची नाही डॉक्टरांची, कारण ते खूप सोपं झालं असतं. आणि हे जे डॉक्टर आम्ही उभे केलेले आहेत चित्रपटात ते 1970मधले, म्हणजे जवळजवळ 50 वर्षांपूर्वीचे ते डॉक्टर आहेत. त्यामुळे ते नॅचरली ते यंग होते, उमेद होती, तडफदार होते. तर तो एक धागा डोक्यात ठेवून मी त्या वाटेवर चालायला लागलो. आणि त्याच्याबरोबर अभिजित देशपांडे आमचा जो लेखक दिग्दर्शक आहे, त्यांनी जे उत्कृष्ट संवाद लिहिले होते, त्यांनी खूप काम हलकं होतं. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे चांगले संवाद असतात ना, तिकडे निम्म्याहून अर्धं काम तुमचं झालेलं असतं. आणि मग पुन्हा ते कॉस्ट्युम्स नचिकेत बर्वेने दिलेले आम्हाला, किंवा आपल्या विक्रम गायकवाडने केलेला आमचा मेकअप, हे सगळी भट्टी जुळून आली. आणि त्यामुळे तर डॉक्टर श्रीराम लागूंची भूमिका मी जगलो असं जेव्हा म्हणतात तेव्हा मी नाही, ह्या सगळ्यांमुळे हे शक्य झालं अक्षरशः.
टीम वर्कचा तो इफेक्ट आहे आणि नक्कीच तुमचा अभिनय पण तितका सुंदर आहे. तुम्ही साऊथ इंडियन आहात, तर मग इतकं अस्खलित मराठी कसं बोलता?
आता तेवढं तरी जमलंच पाहिजे नाही. जर मुंबईत राहायचं असेल, महाराष्ट्रात राहायचं असेल तर मला असं वाटतं की तिकडची भाषा येणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या आजूबाजूला सगळेच माझे मित्र सगळेच महाराष्ट्रीयन. महाराष्ट्रीयन म्हणणं चुकीचं आहे, कारण जो महाराष्ट्रात तो महाराष्ट्रीयन असतो, मग तो पंजाबी असू दे किंवा सिंधी असू दे किंवा कोणी असू दे. पण माझ्या आजूबाजूला राहणारे सगळेच मराठी भाषिक होते मित्र, तर त्यामुळे ती भाषा ती जास्त कानावर पडली. म्हणजे घरात आमच्या तमिळ आणि कन्नडा या दोन्ही भाषा बोलल्या जातात, पण माझ्या आजोळी म्हणजे आईकडे बऱ्यापैकी मराठी बोललं जातं. जरी ते सगळे भावंड ती एकत्र आल्यानंतर ते सगळे कन्नडात बोलतात, पण मराठीचा संस्कार सतत कानावर होत होता.
सतत होत गेला आणि तुम्ही घडलात मराठी.
हो हो, अगदी, ॲब्सल्युटली ॲब्सल्युटली.
ते बी रोमन इन रोम असं म्हणतात, तसं ते झालेलं आहे. मग तिथे साऊथमध्ये जाऊन साऊथ इंडियन भूमिका करावी, साऊथचे पिक्चर करावे असं कधी मनात आलं नाही का?
नाही, असं नाही वाटलं कधी. म्हणजे एकतर ते जाऊन तिथे जाऊन एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रगल करावं असं खरंच नाही वाटलं. कारण शेवटी असं असतं की आपल्याला जे काही करायचं असतं ते हिंदीत करायचं असतं सगळ्यांना. आज तुम्ही कितीही साऊथमध्ये केलं तरी तुम्हाला एक शेवटी इच्छा हीच असते की आपल्याला हिंदीत काहीतरी करायचं आहे. तर म्हणून मी म्हटलं की आपण हिंदीत प्रयत्न करूया आणि त्याप्रमाणे म्हणून मी मराठी टेलिव्हिजन मालिकांनाही बगल दिली. मी कधी टेलिव्हिजन मालिका केल्या नाहीत.
Safal India safal, सत्य और हकीकत।
हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजश्री प्रधान आणि श्री प्रोडक्शनच्या safal india safal या कार्यक्रमात मी लवकरच तुम्हाला भेटणार आहे. पण त्यासाठी तुम्ही नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
मी म्हटलं आपण हिंदी मालिका करूया, हिंदी चित्रपट करूया. पण आता सीन बदललेला आहे. आता ज्या पद्धतीचा चित्रपट मराठीत निर्माण व्हायला लागलेला आहे हा खूप दर्जेदार आहे. आणि तसंच साऊथचं पण, साऊथला पण आता खूप उत्तम चित्रपट होतात. पण असं कधी वाटलं नाही की आपण जरी राघवन असलो, साऊथ इंडियन असलो तरी तिकडे जाऊन काहीतरी स्ट्रगल करावं.
मराठी मातीशी अगदी एकरूप झालाय असं म्हणता येईल आपल्याला.
असं म्हणता येईल अगदीच, जर तुम्हाला टाळ्यांचं वाक्य हवं असेल तर. <laughs>
आता थोडं वैयक्तिक विषयांवर गप्पा मारूया. चिन्मयी मॅडम बरोबर तुमची भेट कशी काय झाली आणि ते लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, त्या प्रवासाविषयी आम्हाला थोडं सांगाल का?
चिन्मयी बरोबर मी 1991 साली एक नाटक केलं होतं, ज्वालामुखी. तिकडे आमची ओळख झाली आणि 1993 साली आम्ही दुसरं नाटक केलं होतं, फक्त एकच कारण. त्या नाटकाच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकत्र आलो आणि तिकडनं मग आमची कोर्टशिप सुरू झाली आणि मग आमचा साखरपुडा झाला आणि मग आम्ही लग्न करायचा निर्णय घेतला 96 साली. आणि आज आमच्या लग्नाला 23 वर्ष झाली.
तुम्ही साऊथ इंडियन आहात आणि चिन्मयी मॅडम महाराष्ट्रीयन आहेत, तर हा विषय घरच्यांपर्यंत पोहोचवून तुम्ही त्यांना कन्व्हिन्स कसं केलं?
नाही नाही, असं काही नाही झालं. आमच्या दोघांचे आईवडील खूप लिबरल आहेत, खूप मॉडर्न आहेत. तर त्यामुळे असं काहीच प्रॉब्लेम झाला नाही. जरी ती सुर्वे असली तरी आणि मी राघवन असलो तरी, त्यामुळे
त्यामुळे ती पण भट्टी छान जुळून आली असं आपण म्हणू शकतो.
हो, अगदी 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 अगदीच.
मुलांच्या बाबतीत मग काय विचार केलाय? त्यांना तुम्ही ह्या क्षेत्रामध्येच आणणार की दुसऱ्या काही क्षेत्राचा विचार केलेला आहे?
नाही नाही, तसं काही नाही. आता आमची दोन्ही मुलं खूप मोठी झालेली आहेत. मुलगा आता 21 वर्षांचा आहे, मुलगी 18 वर्षांची आहे. त्यांचं स्वतंत्र आयुष्य आहे. मुलगा हा म्युझिकमध्ये त्याला काहीतरी करायचं आहे. तो पियानिस्ट आहे आणि तो स्वतः कंपोज करतो, स्वतः गाणी लिहितो. आणि मुलगी माझी आता ती सिनेमॅटोग्राफीचा कोर्स करते पुण्याहून. तर त्यामुळे येणार शेवटी या क्षेत्रात येणार, पण त्यांनी अभिनय करावा असं आमच्या दोघांना कधीही वाटलं नव्हतं. कारण आम्ही आमच्या डोळ्याने बघत होतो की ज्या पद्धतीने आमच्याबरोबर जी लहान मुलं यायची काम करायला, मग त्यांचे आईवडील आणि मग त्या मुलांचा त्यांना होणारा त्रास, अभ्यासाची होणारी आबाळ, तर हे सगळं बघून आम्ही हा डिसिजन मुद्दामून घेतला की आपल्या मुलांना चला चला तुम्ही पण ॲक्टिंग करा असं नाही करायचं, कारण त्याचे परिणाम खूप घातक असतात. कारण ते मुलांचं ते बालपण त्या स्टुडिओजमध्ये हरवलेलं आम्हाला नको होतं. ते ग्लॅमर वगैरे सगळं एकीकडे, पण शेवटी ते त्यांचं बालपण जपणं, त्यांनी ते उपभोगणं खूप गरजेचं आहे. तर म्हणून मग आम्ही त्यांना म्हटलं तुम्हाला जे करायचं ते करा. उद्या जर ते म्हणाले की आम्हाला अभिनय करायचं तर ठीक आहे, that will be their decision, पण आम्हाला काही त्यांच्यावर थोपायचं नव्हतं.
मगाशीच तुम्ही उल्लेख केला की अलीकडे मराठी सिनेमे आणि मराठी नाटक यांचा दर्जा उंचावतोय, तर हॅमलेटची स्टोरी कशी सुरू झाली, तो प्रवास कसा सुरू झाला?
नाही, हॅमलेट असं झालं की 2017मध्ये मला चंदू कुलकर्णीने हॅमलेटसाठी विचारलं. चंदूबरोबर मी 1990 साली नाटक केलं होतं, म्हणजे ते चंदूचं पहिलं नाटक होतं रंग उमलत्या मनाचे. मग त्याच्यानंतर मध्ये बरीच 25-26 वर्ष गेली, आम्ही कधी एकत्र काम नाही केलं. मग 2017मध्ये त्यांनी हॅमलेटसाठी विचारलं आणि मग तिकडनं मग हा प्रवास सुरू झाला की आज मराठी रंगभूमीवर इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या मोठ्या प्रोडक्शनचे, इतका मोठा डोलारा असलेलं एक नाटक आज आलेलं आहे की ज्यांनी मराठी नाटकांचा दर्जा, म्हणजे मराठी नाटके दर्जेदारच होती पण संहितेला धरून ती दर्जेदार होती, पण प्रोडक्शन व्हॅल्यू आपण बघितलं तर मराठी नाटकांची प्रोडक्शन व्हॅल्यू कधी असं आपण नाही म्हणणार की अरे काय तो सेट होता, अरे काय त्याचं म्युझिक होतं. म्हणजे कारण या बाबतीत आम्ही हॅमलेटच्या बाबतीत आम्ही सगळाच भरपूर प्रयोग केले. म्हणजे स्वतःची साऊंड सिस्टीम आम्ही वापरतो, आम्ही थिएटरच्या साऊंडवर अवलंबून नाही राहत, त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा साऊंड येतो. ज्या पद्धतीचं आमचं म्युझिक झालेलं आहे, राहुल रानडेने केलेलं आहे, ते त्याला न्याय मिळतो मग त्या साऊंड सिस्टीममधनं जेव्हा लोकांपर्यंत पोचतं तेव्हा. आम्ही सगळेजण लेपल माईक्स वापरतो, तर त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा एक इम्पॅक्ट येतो. कारण आपल्याकडची थिएटर सिस्टीम ही अतिशय वाह्यात आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही थिएटरची ऑडिओ सिस्टीम म्हणजे साऊंड सिस्टीम अकॉस्टिक फारच थर्ड क्लास आहे. तर त्यामुळे आम्ही म्हटलं की एवढा आपण प्रयत्न करायचा आणि जर ते पोचलंच नाही, तो इफेक्टच जर लोकांपर्यंत गेला नाही तर त्याला अर्थ नाही. तर म्हणून मग स्वतःची साऊंड सिस्टीम, स्वतःचे माईक्स, स्वतःचे प्रकाश योजना म्हणजे लाईट्स, कॉस्ट्यूम, ज्या प्रकारचा सेट आहे, म्हणजे मराठी रंगभूमीला म्हणजे आपण म्हणतो ना की मराठी रंगभूमी समृद्ध आहे किंवा रिच आहे कल्चरमध्ये, तर नुसतं कल्चर नाही तर डोळ्यांनाही ते रिचनेस दिसणं खूप गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीचा हा प्रयत्न चंदू कुलकर्णीने केला आणि ज्याला माझ्या प्रोड्युसर्सची समर्थ साथ लाभली.
सध्या सोशल मीडियावर तुमचा समग्र हॅमलेट साऊंडचेक जलसा खूप हिट होतोय, खूप व्हायरल होतोय, तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
थीम सॉन्ग असं नाही आहे, तो साऊंड चेक असतो तो आमचा. आम्ही दर प्रयोगाच्या आधी एक साऊंड चेक करतो. तो असंच मी एकदा गात होतो साऊंड, आम्ही नेहमी आल्या आल्या माईक्स सगळे कॉस्ट्युम्स घातल्यानंतर साऊंड चेकसाठी आम्ही स्टेजवर येतो, तर त्यामुळे असंच काहीतरी गाणं गुणगुणत होतो. तर ते माझ्या एका कलिगने, म्हणजे जो नाटकात काम करतो, त्यांनी ते रेकॉर्ड केलं आणि त्यांनी मला दिलं. मग मी जस्ट ते सोशल प्लॅटफॉर्मवर टाकलं, फेसबुक आणि इन्स्टावर. मग तिकडनं ते व्हायरल झालं आणि मग अशीच कल्पना आली की चला आपण गंमत म्हणून साऊंड चेकचे व्हिडिओज करूया.
तुमच्यासारखे कलाकार आम्हा प्रेक्षकांसाठी आणि या क्षेत्रामध्ये येऊ इच्छिणाऱ्या नवीन पिढीसाठी खरं तर एक आदर्शच असतात. तर आम्हाला प्रेक्षकांना आणि या नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
मी अजून तरुणच आहे, मलाच द्या कोणीतरी सल्ला. नाही नाही, मी खरंच सांगतो, काही सल्ला देण्याची योग्यता नाही आहे माझी. मी फक्त इथे बरीच वर्ष काम करतोय. मला एवढंच वाटतं की स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या प्रतिभेवर, स्वतःच्या टॅलेंटवर विश्वास ठेवा आणि सतत स्वतःला अपडेट करत राहा. हे खूप महत्त्वाचं आहे. अडकून राहू नका. एखादी भूमिका केली, ती गाजली, चांगली गोष्ट आहे, विसरून जा, पुढे चला. त्याच्यातच गुंतून पडू नका की बघा मी त्या काळात काय काम केलं होतं, माझी ती भूमिका एवढी गाजली होती. खरं सांगतो, लोकांना त्याच्यात काडीचाही इंटरेस्ट नसतो. भूतकाळात रमण्यात फक्त तुम्हालाच इंटरेस्ट असतो, अदरवाईज बाकीच्या लोकांना तुमच्या भूतकाळात तुम्ही काय केलं हे ऐकण्यात खरंच फारसा रस नसतो, टू बी व्हेरी ऑनेस्ट. कारण एका पॉईंटनंतर लोकांना मग कंटाळा यायला लागतो. मी जर आता सतत सांगत राहिलो, तुम्हाला माहिती आहे का मी हे केलं, मी ते केलं, तुम्ही म्हणाल की अरे हो रे बाबा, आता गप्प बस, आता पुढे चल काहीतरी. तर मला असं वाटतं की त्याच्यात आपण अडकून पडू नये. हे ट्रॅप्स असतात, ह्याच्यातनं आपण मार्ग काढत जायचं असतं. स्वतःवर विश्वास ठेवा, आईवडिलांनी सांगितलेली गोष्ट ऐका, आईवडिलांवर प्रेम करा. त्याच्यानंतर मी असं म्हणतो की सतत नवीन नवीन बघत राहा, सतत काही ना काहीतरी वाचत राहा, सतत काही ना काहीतरी ऐकत राहा. यातनं तुम्हाला बरंच काय काय मिळेल. आणि जर तुम्हाला कलाकार व्हायचं असेल तर उगाचच बळी पडू नका. अरे नाही, बरेच दिवस कामच नाही आहे, मग एखादा कुठला तरी छोटा रोल करायचा आणि मग त्याच्यातच मग अडकून राहायचं, असं नका करू. जर तुमच्यात कुवत असेल, स्वतःची कुवत प्लीज ओळखा. स्वतःकडे केवढी मोठी चादर आहे हे ओळखूनच हातपाय पसरा. उगाचच तुमच्याकडे रुमाल असेल आणि हातपाय पसरायला जाऊ नका. तो रुमाल, त्या रुमालाची तुम्हाला चादर कशी करता येईल ह्याचा विचार करा. म्हणजे की तुमचा अनुभव तुम्ही वाढवा, तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही वाढवा, तुम्ही कान आणि डोळे सतत उघडे ठेवा. आणि जसं आपण मोबाईल सतत अपडेट करत असतो प्ले स्टोअरमध्ये जाऊन किंवा ॲपल स्टोअरमध्ये जाऊन, तसंच स्वतःच्या इकडे सुद्धा एक स्टोअर असतं, ते सतत अपडेट करत राहा.
Thank you very much sir. आज तुम्ही सफल इंडिया सफलच्या आजच्या प्लॅटफॉर्मवर आलात, आम्हाला इतकी छान माहिती दिली, आमच्याबरोबर गप्पा मारल्यात आणि आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल सफल इंडिया सफलतर्फे तुमचे खूप आभार.
Thank you, thank you,
Thank you very much sir.
thank you, thank you मला इथे बोलवल्याबद्दल. Thank you so much.
आजच्या कार्यक्रमात तुम्ही सुमितजींबरोबरच्या गप्पा खूपच एन्जॉय केल्या असतील. लवकरच भेटूया पुढच्या कार्यक्रमात एका नवीन इंटरेस्टिंग व्यक्तीबरोबर इंटरेस्टिंग गप्पा घेऊन. तोपर्यंत विसरू नका शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला. SHREE production.
जोड़ चला है तिनका तिनका, तू है अपना कल, नाता बांध के सबके दिल का जीत लिया हर पल। हर मंजिल पाकर तू चल, हर ख्वाब सजा कर तू चल, हर मुश्किल मोड़ के आगे बढ़ता चल।
Safal India safal, Safal India safal, Safal India safal, Safal India safal, Safal India safal.